नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता पाच मिनिटांमध्ये कुरकुरीत नाश्ता करणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक बटाटा घेतलेला आहे, उकडून घेतलेला आहे, मोठा बटाटा घेतलेला आहे आणि तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. जी आलं किसायची किसणी आहे त्या किसणीने आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, मुले बाहेरचं खातात, चिप्स खातात, कुरकुरे खातात, तर त्यांना अशा पद्धतीचा नाश्ता करून द्यायचा. अतिशय छान असा कुरकुरीत होतो आणि असा जर नाश्ता मुलांनी खाल्ला की मुलं शाळेतसुद्धा डब्याला घेऊन जातील आणि तुम्हाला रोज रोज बनवायला सांगतील. एवढा हा सोपा आहे आणि कमी साहित्यात आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे. तर बघा, बटाटा हा सगळा किसून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीचा आपण बटाटा किसून घेतलेला आहे. तुम्ही मॅशसुद्धा करून घेऊ शकता, पण अशा छोट्या किसणीने जर किसून घेतलं ना खूप पटकन होतो. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या. आता मुले खाणार आहे त्यासाठी तुम्ही मिरची बेतानी घाला. त्यानंतर चवीपुरतं मीठ. इथे घेतलेलं आहे मी दोन चमचे एकदम बारीक कट केलेलं गाजर घेतलेलं आहे. आणि त्यानंतर घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर. अगदी छोटा एक चमचा इथे मी तेल घेतलेलं आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे, इथे तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता, इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा कप. आता आपल्याला अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि पाण्याचा वापर इथे आपल्याला अजिबात करायचा नाही. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. तर सगळं मिक्स करून आपण असा गोळा बनवून घेतलेला आहे. बरोबर एक मोठ्या बटाट्यासाठी मला अर्धा कप इथे तांदळाचं पीठ लागलेलं आहे. अशा पद्धतीने हे भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये जर नाश्ता बनवायचा असेल तुम्ही बटाटे जास्त घ्यायचे आणि पीठसुद्धा जास्त घ्यायचं आहे. तर आपल्याला नाश्ता बनवायचा त्यासाठी इथे मी सोऱ्या घेतलेला आहे आणि चकलीची ही प्लेट घेतलेली आहे. आता तुमच्याकडे सोऱ्या नसेल तर तुम्ही अशी पायपिंग बॅग घ्यायची आहे आणि नोझल घ्यायचा आहे, त्याने सुद्धा हा नाश्ता खूप सुंदर होतो. आता यामध्ये आपण ही प्लेट टाकून घेऊ आणि अगदी आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने तेल लावायचं आहे. आता तेल लावल्यानंतर आपल्याला आपण जे मिश्रण बनवलेलं ते मिश्रण आपल्याला सोऱ्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
दाबून दाबून भरायचं, कुठेही हवा राहायला नको, गॅप राहायला नको, नाही तर मग तुटल्या जातं. आता त्यानंतर आपल्याला झाकण घट्ट असं बसवून घ्यायचं आहे, फिरवून फिरवून बसवून घ्यायचं. तर आता आपण सोऱ्यामध्ये मिश्रण भरल्यानंतर आपल्याला फक्त गोल गोल न करता अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, सुरी घ्यायची आणि त्या सुरीने कट करायचं आहे. अगदी बोटा एवढ्या आपल्याला कट करायचं आहे, नाहीतर तुम्ही असं हाताने जरी कट करून घेतलं तरी चालेल. बघा अशा पद्धतीने अगदी पटकन होतं आणि काही तामझाम नाही. तर आता अशा पद्धतीने आपण सगळा नाश्ता बनवून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण हा नाश्ता बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथे पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक एक सोडून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने सोडायचं, जेवढे बसतील तेवढे सोडून घ्यायचे आहे. तर बघा जेवढे बसले तेवढे सोडले आणि त्याला अजिबात टच केलं नाही, आपोआपच हलके होऊन वरती आलेले आहे. तर तुम्ही इथे कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सुद्धा नाश्ता तळून घेऊ. तर इथे आपला एक बटाट्यापासून कुरकुरीत असा नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय कुरकुरीत झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही एकदा केला की थंड करायचा आणि बरणीमध्ये भरून ठेवायचा. आठ ते दहा दिवस छान टिकतो, पण आठ ते दहा दिवस राहीपर्यंत बघता क्षणी मुले संपवून टाकतील एवढा हा टेस्टी नाश्ता आहे. आणि हा नाश्ता करायला काही जास्त साहित्य लागत नाही आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही एक बटाट्यापासून कुरकुरीत असा नाश्ता जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.